लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यामध्ये वाहन तपासणीला आता वेग आलाय. सीमावर्ती भागासह जिल्ह्यामध्ये अकरा ठिकाणी चेक पोस्ट तयार करण्यात आलेत. मध्यप्रदेश, छत्तीसगड राज्यांच्या सीमेला लागून असल्यानं अंमली पदार्थ आणि इतर साहित्य जिल्ह्यामध्ये येण्यापासून रोखण्यासाठी प्रशासनाकडून दक्षता बाळगण्यात येते. प्रत्येक चेक पोस्टवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येते. तेव्हा इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या असून भंडारा गोंदिया लोकसभेकरिता एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. त्याकरिता प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे. आपण सध्या भंडारा जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर पलीकडे मध्य प्रदेश आणि ह्या मध्य प्रदेशच्या सीमावर चेकपोस्ट तयार करण्यात आले. एकंदरीत भंडारा जिल्ह्यामध्ये अकरा चेकपोस्ट तयार करण्यात आली. त्या माध्यमातून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची चेकिंग होते आणि वाहनांची व्हिडिओग्राफी सुद्धा करण्यात येत आहे. एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठलाही दारू असो किंवा पैसा असो इतर जिल्ह्यातून किंवा इतर राज्यातून जिल्ह्यामध्ये येणार नाही याची खबरदारी सुद्धा घेण्यात येत आहे. एकंदरीत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था बिघडू नये त्याकरिता प्रशासनाने जय्यत तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासन आणि जे निवडणूक विभागाचे अधिकारी आहेत प्रत्येक चेकपोस्टवर प्रत्येक वाहनाची काटेकोरपणे तपासणी करत आहेत. त्यामुळे निवडणूक जसं जसं जवळ येईल तसं तसं प्रचाराला किंवा इतर ज्या गोष्टी आहेत किंवा इतर वाहनांची काटेकोरपणे तपासणी करण्यात येणार आहे. प्रवीण तांडेकर, झी चोवीस तास, भंडारा.